महात्मा फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा, कामगार महिलांचा. आमचं मागण्या मान्य करा, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? आंब्याची कैरी, आंब्याची कैरी, आंब्याची कैरी. कामगार महिलांचा, कामगार महिलांचा, अण्णाभाऊ साठेंचा.
मी लक्ष्मी कांबळे, बहुजन महिला संघटनेचे अध्यक्ष आहे. 2 वर्ष झालं आमचा ही संघर्ष चालू आहे सर. आमचे दोनदा आंदोलन झाले, एकदा मोर्चा झाला. मॅडमला, कलेक्टर मॅडमला आम्ही दोनदा निवेदन दिलं व अमित भैयाला आम्ही दोनदा निवेदन, तीनदा निवेदन दिलं सर, पण आमची कोणी दखल घेतली नाही. आझाद मैदानावर पण जाऊन आम्ही, आझाद मैदानावर पण आमचं आंदोलन झालं व मंत्रालयामध्ये जाऊन आम्ही कामगार नेत्याची आम्हाला भेट घेऊ द्या म्हणलं तर आमची कोणी भेट होऊ दिली नाही सर. एकनाथ शिंदेची पण आमची कोणी भेट होऊ दिली नाही सर. तिथं लोखंडे मॅडम म्हणून आल्या व म्हणल्या की तुमच्या मागण्या काहीशी आमच्या न झेपण्याशी आहेत, तुम्ही सरकारलाच मागण्या मागितल्या पाहिजे, स्वतंत्र आयोग निर्माण करा व तुमची 1 लाखाची मागणी आहे ती. सर, नुसतं सरकार आमचे मतं घ्यायला का? आम्ही ह्या भारताचे नागरिक हाव का नाही का? नुसते आमदार खासदारच नागरिक आहेत, पदाधिकारीच नागरिक आहेत का सर? यांच्या मतावरच ही निवडून येतात का? सामान्य जनतेपर्यंत येते ती मतदान असताना सर आमचे मतं घेतात, आम्हाला आश्वासन देतात, पण आमचे आश्वासन कुणीच पुरं करत नाही सर. 2014ला पण सपनो का घर हो अपना भी म्हणले सर. काही महिलांना घरकाम करणाऱ्या महिलांना फॉर्म पण भरले, पण सर त्यांच्या खात्यावर काही पैसे आले नाही सर. आता 10 वर्ष झालं सर या सरकारला येऊन. 10 वर्ष झाल्यानंतर त्यांना लेक लाडकी बहीण आठवली का सर इलेक्शनच्या तोंडावर? 10 वर्ष काही झोपी काढल्या का? आणि देवेंद्र फडणवीस व अजितदादाच्या भारताचे व देशाचे नागरिक आहेत का सर? सामान्य जनता इथली नागरिक नाही का? आम्ही ह्यांना आमचं प्रतिनिधी म्हणून पाठवलेलं आहे सर. ह्यांनी मतं घ्यायला आमच्यापर्यंत येतात, निवडून आले की पुन्हा सर ह्यांनी ह्यांची स्वतःच ह्यांचा विचार करतात. समाजाचा ह्यांना विचार आहे का नाही? सामान्य जनतेचा ह्यांना काय विचार आहे का नाही? का नुसते ह्यांच्या पक्षातच ह्यांची भांडणं आहे सर? मग सामान्य जनता काय करायली, कोण कुठं मरायले, कोण किती त्यांना किती पगार आहे, ह्यांच्याकडे ह्यांचं लक्ष नाही सर. ही सामान्य जनतेचं कोण आवाज उठवणार आहे? आमच्यापर्यंत सर कोण येणार आहे? आमच्या ही 5-7 जी मागणी आहेत, घरेलू कामगारचं स्वतंत्र आयोग निर्माण करा, त्या घरेलू कामगारचे ह्यांचे दर निश्चित करा सर. सर, शेतकऱ्याच्या मालाला भाव आहे सर, पण ह्यांच्या कष्टाला भाव नाही. त्यांचे हात सल्ले सर, यांचे पाय सल्ले सर. खुरपायला 200 रुपये बायकांना रोजगार आहे सर. बाया काल इकडे आल्या तर त्यांना काही मालकीनी जाऊन त्यांना शिवीगाळ केली सर. मग हे किती ह्या देशाचे स्वातंत्र्य आम्हाला कुठं भेटले सर? आज देश स्वातंत्र्य होऊन किती वर्ष झालं, पण आम्हाला स्वातंत्र्य नाही सर. आमचे पूर्वज शेण पाणी काढून जगत होते, पण आम्हाला त्याच्यावरची वाईट परिस्थिती आली सर. आमच्या महिला शिकून पण, आमच्या मुली शिकून पण सर त्यांना धुणं भांडी करावं लागते. तो काय आमच्या मुली दवाखान्यामध्ये कंपाऊंडर म्हणून आहे सर. आम्ही जर नोकरी मागाय गेले, आम्हाला आरक्षण आहेत म्हणते सर. कशाचं आरक्षण आहे आम्हाला? आरक्षण असून आमची लेकरं शिकून जर त्यांना नोकऱ्या नाहीत, मग तुमचं आरक्षण काय करायचं आहे आम्हाला? आमचं आरक्षण सर तुम्ही घ्या आणि तुमच्या कुठल्या योजना आहेत ते आम्हाला द्या सर. नुसतेच गोरगरिबाला म्हणतात का आरक्षण आहे म्हणून आमची दिशाभूल करतात नाही. मतदान आलं की बहीण लाडकी काढायचं, कुठली तर अजून भाऊ लाडका काढायचं सर. मग आम्हाला नुसती दिशाभूल करून सर आमच्या बायका किती महिने झालं सर त्या तहसीलला फिरतात. आता तर सर्व्हर बंद केलं सर. राशन देखील आम्हाला भेटलं नाही सर. 15 दिवस मी स्वतःहून सर एक महिना फिरले सर राशनला. ती म्हणले की तुम्ही कुठं जायचे तिथं जावा. मग हे प्रशासन नुसतीच आम्हाला दिशाभूल करते ना. 5 किलो धान्य सर, काय 5 किलो धान्य होते हो सर? त्या देवेंद्र फडणवीसला होते अजितदादाला तुम्ही आम्ही विचारता सर 1500 रुपयामध्ये काय होते? रोजचे 50 रुपये सर. अहो 50 रुपयाला तर भाजीपालाही नाही की हो सर. मग आमची ही दर जी आम्ही मागण्या केल्या सर 1 लाख रुपये, अहो तुमच्या कुत्र्या मांजरावर खर्च होते सर. मग आमची सामान्य जनतेला तुम्ही का देत नाव? जीएसटी सर लागू केली, 10 वर्ष सर झालं जीएसटी लागू केली सर. मिठाला जीएसटी आहे सर, खेटराला जीएसटी आहे, कपड्याला जीएसटी आहे. ही जीएसटी बंद करा ना. तुम्ही 1500 रुपये देतो, तुम्ही 300 रुपये सिलेंडर करायचे होतो, तुम्ही धान्याचे भाव कमी करायचे होतो. ही दिशाभूल कशासाठी गरीबाची आहे?
नाव सांगा. शोभा भास्कर सयाजीराव. आम्ही पोहरेगावहून आलो. 200 रुपये मजुरी आहे सर आम्हाला. 200 रुपये आहे तर सकाळपासून 8 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत काम करता. पाणी पण कोणी पिऊ देत नाही आम्हाला. आणि काय परवडतंय मजुरीमध्ये? काय आमच्यात हे आहे? पाऊस आला का 100च रुपये देतात आम्हाला, पैसे सुद्धा जास्त नाहीत आम्हाला.
शांता अशोक गायकवाड माझं नाव आहे. मी कोरेगाव इथून आले. आम्ही असं रोजगारीच करून खाताव, शेतातले काम करताव, हे करीताव, धुणे भांड्याचे काम करीताव. लेकरं शिकणारे आहेत आमचे दोन. 200 रुपयामध्ये काही सध्या आमचं होत नाही. आणि रोजगार बी केला तर 100 वेळेस त्यांना चक्रा माराव्या लागतात त्यांच्या घरला, पैसे द्या म्हणून, तरी बी वेळेला पैसे भेटत नाहीत. आणि 200 रुपये आम्हाला किती पुरणार आहेत? लेकरं शाळेत आहेत, लेकरायचं हे करावं का घरचं पोट भागवावं? आणि पाऊस हे आला तर 50 रुपये हजरी आम्हाला भेटतीय. आणि काय करायचं? आणि मतदान मागायला तेवढे येतात, मतदान मागायला तेवढे येतात. आम्ही मतदान केलं तरच मोठे होणार आहेत नाही, नाहीतर मतदान नाही केल्यावर कसे मोठे होणार आहेत? हे द्यायलेत का आमच्याकडे लक्ष? आज 3 दिवस झालं हे आमच्या ताई अशा पडून आहेत हा. आम्ही असं आहोत, आमच्याकडे कुणी लक्ष द्यायलंय का? ही सरकार, हे अमित भैया देशमुख त्यांना इथं येऊन तरी आमच्यावर हे करावं लागेल का नाही? मतदानाच्या वेळेस त्यांना तीन रात्र कळत नाही, वेळ कळत नाही, मग ह्या टायमाला त्यांना बघावं लागेल का नाही?
अशी परिस्थिती महिलाची आहे की महिलाला काम केल्याशिवाय त्यांना खाता येत नाही. आणि ती पण अजून धुणं भांड्याच्या कामाला जर महिला गेल्या तर एक एक नवरा असा पेणार खाणार, मग ती पण काम करू नको. घरी गेल्याच्या नंतर तर ती पण पैसे 200 रुपये 300 रुपये घेतल्या ती पण नवरा खाऊ देत नाही. दारू प्यायलासाठी पैसे दे म्हणते, पैसे दे म्हणते. ती पण महिला एक एक रडत रडत काम करते. थोडी महिलाची परिस्थिती आहे की महिलाला अन्न खायला भेटत नाही, त्यांना पैसे पुरत नाहीत, काय नाही. महिलासाठी आहे ना एकदम महिलाला 500 रुपये तर हजेरी करावं रोजची, एवढी नम्र विनंती आहे त्यांना. हा, 500 रुपये हजेरी केल्याच्या नंतर महिला कशी तर किती तरी महागाई झाली आणि त्यांना किती म्हण आणावं आणि किती म्हण खावं महिलांना. हा?
ठिकाणी लातूर येथील गांधी चौकामध्ये घरेलू काम करणाऱ्या श्रमिक महिला त्यांच्या मागण्यासाठी उपोषण करतायत. आज स्वातंत्र्याचा जल्लोष जिकडे तिकडे चालू आहे, परंतु या महिलांना आपल्या मागण्यासाठी इथे रस्त्यावर बसून सरकारसमोर हात पसरावा लागत आहे आणि ही अत्यंत खेदजनक बाब आहे. आणि मग या ठिकाणी जे सत्ताधारी आहेत, विरोधी आहेत, त्यांना त्या लक्षात कसं काय येत नाही की इतक्या मोठ्या संख्येने महिला 3 दिवसापासून रस्त्यावर बसलेल्या आहेत, परंतु या राज्यातले प्रशासकीय अधिकारी, राजकीय पुढारी कुणीच लक्ष देत नाहीत. त्यामुळं यांना न्याय मिळण्यासाठी अनेक या लातूर शहरातील संघटनांनी पुढाकार घेणं आवश्यक आहे. आता महिला सांगत होत्या की 200 रुपये मजुरी त्यांना आहे आणि ग्रामीण भागामध्ये ज्या महिला 200 रुपयामध्ये काम करतात त्यांना 200 रुपयामध्ये त्यांचा संसार कसा चालावा आणि ज्या दिवशी पाऊस पडेल त्या दिवशी ते 50 रुपये देतात म्हणे, आणि मग हे स्वातंत्र्य आहे का? आणि अशा प्रकारे या स्वातंत्र्य दिवशी सुद्धा या महिलांना आपल्या पोटासाठी जर संघर्ष करावा लागत असेल तर स्वातंत्र्य कुण्या गाडीचं नाव आहे, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. धन्यवाद.